अरे बापरे! उंब्रजमध्ये चक्क माकड आणि कुत्र्याची जमली गट्टी. माकड आणि कुत्र्याचे वैर सर्वश्रुत आहे. दोघांच्याही स्थायी स्वभावामुळं ते एकमेकाच्या वैर वर्गात गणले जातात. परंतु कराड तालुक्यातील उंब्रज परिसरातील मसूर फाटा येथे या वैर वर्गातील प्राण्यांची पक्की गट्टी जमल्याचं पाहायला मिळालं.
एकमेकांच्या अंगावरती खेळत, बागडत, उड्या मारीत ते नवीन मैत्रीचा अध्याय रचून मैत्रीचा मनसोक्त आनंद लुटत असल्याचं चित्र आढळून आलं. त्यामुळे परिसरातील नागरिक आश्चर्यचकित झाले. माकड व कुत्रा या स्थायी वैरभाव असलेल्या प्राण्यांनी एकमेकांसोबत मैत्रीचा नवीन अध्याय सुरू करून समाजात एकमेकांप्रती असलेल्या वैरत्वाच्या भावनेला तिलांजली देत प्रेम वाटूया हा संदेश दिला असल्याचं जाणवलं. महानकार्य न्यूजसाठी रघुनाथ थोरात, उंब्रज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.